आव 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 पहा टाकलं खाली गेले. आव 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 आव. तर अशा प्रकारे मित्रांनो आता गहू घेऊ खायला टाकलेत आणि त्यांना कोंडून टाकले. पहा कशा कोंबड्या खात आहेत आपल्या. मित्रांनो मी विवेक दरडे घेऊन आलो तुमच्यासाठी पुन्हा एक व्हिडिओ. तर मित्रांनो तुम्हाला वाटलं असेल तुमच्या कोंबड्या नुसत्या बंदिस्त असतात, तर बंदिस्त नसतात मित्रांनो, अर्ध बंदिस्त कोंबड्या आहेत आपल्या. हे पहा आपण मोकळ्या सोडल्या आहेत आता. हे पहा हे गेट खोललेलं आहे अशा प्रकारे आणि इकडे मोकळ्या सोडल्या आहेत, कोंबड्या खात आहेत. हे पहा विहिरीवर याच्यावर हिंडत आहेत. हे पहा आपल्या उकंडा आहे, उकंडावर खात आहेत. अशा प्रकारे मुक्त संचार बी आहे, म्हणजेच की आपल्या कोंबड्या हिरवा चारा पण खाल्ला पाहिजे. तर मित्रांनो आता पहा इकडं आपलं मूग उडीद आहे, तर इकडून मांजर बोक्या येण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळं आपण इकडे जाऊन बसत आहोत. कारण की का मांजर बोक्या कडब्याखाली याच्या खाली लपतंय, काय सांगावं असला तर. हे पहा काय दिसेना झालंय, पण इकडे पहा कोंबड्या मस्त पांगल्यात समजा शिवारांना आमच्या त्या बैलला की येतात बी वापस. हे पहा इथंच खात आहेत कोंबड्या, ह्या जाईच्या पलीकडून येत मस्त खात आहेत ते त्याच्या. आणि मित्रांनो हे आपला एंट्री गेट आहे. हे पहा एंट्री गेट आहे इथून आपला, ते तुम्हाला मग दाखवायचा राहिला होता मागच्या व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहोत आपल्या कोंबड्या मुक्त संचार केल्यानंतर कशा खातात पितात. हे पहा इकडं खात आहेत, हे करत आहेत. हे पहा इकडं काय खात आहेत, हे पहा कशा खात आहेत. अशा प्रकारे कोंब कुक्कुटपालन आम्ही करीत आहोत. हे पहा हे आमची इथं विहीर आहे, विहीर पाणी सोडलेलं आहे. हे पहा कोंबड्या कशा सोडायला आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारे आपलं अर्धबंदिस्त कुक्कुटपालन आहे. तुम्हाला नक्कीच आवडलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच आपल्या कुक्कुटपालनाचे व्हिडिओ एखादा तुम्हाला काही अजून माहिती पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा, जेणेकरून तुमची प्रत्येक माहिती तुम्हाला व्यवस्थित कळून जाईल. हे पहा कसा चारा खात आहेत कोंबड्या पहा. तर मित्रांनो यासाठी तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा की तुम्हाला ही ही माहिती पाहिजे. आणि तसेच मित्रांनो आता कोंबड्या कोंडताना पण तुम्ही पाहू शकता कोंबड्या कशा आतमध्ये जातात. तर कोंबड्या कोंडताना पाहू आता. आता मोकळ्याचं चालूच आहेत खाणं पिणं त्याचं हिंडणं. हे आता हे अर्धा तास आपण सोडित असतो या कोंबड्यांना दररोज, जेणेकरून त्याचे पाय गे मोकळे होतात. तर मित्रांनो आता कोंबड्या केळीकडे जात आहेत. आमच्या केळी लागवड केलेली आहे आपण, या इकडे केळी लागवड केलेली आहे. हे पहा कोंबड्या समजा केळी झाल्या. हे पहा गेल्या पळून आता. तर मित्रांनो आता कोंडताना दाखवतो तुम्हाला कशा जातात आतमध्ये. मित्रांनो आता कोंबड्या कोंडायच्या आहेत, तर बलितो त्यांना मी आणि खाद्य बी आणतो. आव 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 पहा कशा येतात आपल्या कोंबड्या. आव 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 आव.
आव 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 आव. पहा तिथं खाद्य आहे, खाद्य आणाय तर तिथं गेल्यात. पहा आता आव वापस यात. आव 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 आव. पहा टाकलं खाद्य, गेले. आव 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 आव. पहा गेल्या आपल्या कोंबड्या समजा आतमध्ये. तर अशा प्रकारे मित्रांनो आता गहू घेऊ खायला टाकलेत आणि त्यांना कोंडून टाकले. पहा कशा कोंबड्या खातायत आपल्या. अशा गावरान कोंबड्या आपण कुक्कुटपालन करीत असतो. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायचा विसरू नका, कारण की मित्रांनो नवीन नवीन व्हिडिओ टाकीत राहतो मी. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर बघू शकता कशा कोंबड्या आपल्या खायला समजा एका जागी. मित्रांनो खरंच कुक्कुटपालन असल्या जवळ असलं की काही कोंबड्या पक्षी हे असले की कसं करमत आहे पहा. पाहायची पोटं भरली आता, आता हिंडतात. हे जायच्या आतमध्ये ठेवलेले आहेत. तर मित्रांनो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोवर धन्यवाद. आणि आपल्या तुम्हाला तर माहीतच आहे, लाईक करायचं, कमेंट करायचं आणि सबस्क्राईब करायचं. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.